BTNEWS7मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नांदेड बनावट जन्म दाखला प्रकरण, किरीट सोमय्या यांनी दिली पोलीस ठाण्याला भेट. स्थानिक नेत्यांचा समावेश असल्याचा किरीट सोमय्या यांची माहिती. बनावट जन्म दाखला काढल्या प्रकरणात स्थानिक नेत्यांसह अधिकाऱ्यांचा समावेश असल्याचा संशय भाजप नेते किरीट सोमय्या यांनी व्यक्त केला आहे. बनावट जन्म दाखला हा मोठा घोटाळा असून येत्या 10 दिवसात या प्रकरणात मोठी उलगड होणार असल्याचे भाजप नेते किरीट सोमय्या यांनी सांगितले. या प्रकरणाची माहिती घेण्यासाठी किरीट सोमय्या यांनी आज अर्धापूर तालुक्यातील ग्रामीण रुग्णालय आणि पोलीस ठाण्याला भेट दिली आहे. अर्धापूर ग्रामीण रुग्णालयातून तब्बल 82 बनावट जन्मदाखला देण्यात आल्याचा प्रकार काही दिवसापूर्वी उघडकीस आला होता. पुणे पासपोर्ट कार्यालयाच्या सतर्कतेमुळे प्रकार उघडकीस आला. रुग्णालयातील एका कंत्राटी कर्मचाऱ्याने नगरपंचायतीच्या मुख्याधिकाऱ्यांची बनावट सही मारून शिक्का वापरून 82 जणांना बनावट जन्मदाखला वाटप केले. या प्रकरणी अर्धापूर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. बांगलादेशी कनेक्शन आहे का नाही लवकरच उघडकीस येणार असल्याचे किरीट सोमय्या यांनी सांगितले.
जन्म प्रमाणपत्र हे बोगस निघालं होतं. पुण्याच्या पासपोर्टने इथे पत्र पाठवलेलं होतं. आज तुम्ही माहिती घेतलेली आहे, काय अपडेटेड मिळालेलं आहे?
एक मोठा घोटाळा झालेला आहे असा आता 100% माझा विश्वास झाला आहे. आणि या प्रकरणात कॉन्ट्रॅक्टरची माणसं इन्व्हॉल्व आहेतच, पण माझा अभिप्रायाप्रमाणे माझा जो अध्ययन झालं आहे, हॉस्पिटलचा स्टाफ पण इन्व्हॉल्व आहे. बसल्या बसल्या त्यांनी जो माणूस आला आणि जेवढे पैसे ठरवले त्यात त्याला जन्माची नोंद घेऊन टाकली. हे महाराष्ट्राच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी मी स्वतः चर्चा केली, प्रदीर्घ चर्चा फोनवर झाली आणि म्हणून त्यांना सांगून मी इथे आलो की भयानक आहे. म्हणजे ज्याच्याकडे इथे जन्म झाला ते एकही कागद नाही, कुठलाच पुरावा नाही, असा लोकांनी येऊन यांना सांगितलं आणि यांनी टाकलं.
महत्वाची बाब अशी आहे की हॉस्पिटलमध्ये फक्त इथे ज्यांचा जन्म झाला त्यांची नोंद घेता येऊ शकते, इतरांना तहसीलदारकडे जावं लागते किंवा नगरपालिकेत. माझ्या दृष्टीने, आणि म्हणून मी ताबडतोब मागणी करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांकडे की इथला जो संबंधित स्टाफ आहे त्यांना ताबडतोब सक्तीच्या रजेवर पाठवावा, नाहीतर तपास व्यवस्थित होऊ शकणार नाही.
कोण कोण दोषी आहेत?
बाहेर राज्यातले पण
आता ज्यावेळी तपास सुरू, आपण पोलीस स्टेशनला जातोय, इथे मी जे पाहिलं तर निश्चितपणे इथला जर माणूस असेल तर त्यांनी हे खोटं काम करायची गरजच काय? हॉस्पिटलला अधिकार काय आहे? 21 वर्षाचा शिशुपर्यंत नवजात मुलांचीच नोंद घेणं, बाकी असेल तर मॅक्झिमम 1 वर्षाचं, पण इथेच जन्माला आलेलं मूल, हे ज्यांचे 1993 असेल, 1983 असेल, 2004 असेल, 2007 असेल, त्यांची यांनी नोंद घेतली आणि एवढी प्रदीर्घ चर्चा झाली, हॉस्पिटलचा स्टाफ 100% इन्व्हॉल्व आहे.
तर ज्या पद्धतीने हे प्रकरण तुम्ही गांभीर्याने घेतलं, हे बांगलादेशी कनेक्शन वाटतं काय?
आता एक मी आपल्याला सांगितलं की ज्यांनी 20%, 25%, 40%, अरे तो जर इथला आहे तर तो सरळ तहसीलदारकडे जाऊ शकतो ना. कारण देवेंद्र फडणवीस सरकारने नियम फार शिथिल केले की ज्या व्यक्तीचं जन्म प्रमाणपत्र नाही त्याच्या रक्तात संबंध असलेले कुठलीही व्यक्ती वर खाली डावीकडे उजवीकडे त्याचे त्यांनी पेपर्स दिले आणि तो राहतो याचे कागदपत्र, तर त्याला विलंबित जन्म प्रमाणपत्र मिळेल. मग त्यांनी हे करायची गरज काय? आणि जे कागद टाकले ना, कोरे कागद टाकले आहेत कॉम्प्युटर म्हणजे असंच काही पुरावा नाहीये, तर त्याचा अर्थ या सगळे व्यक्ती संशयास्पद आहे.
पोलिसांचा तपास सिक्रेटरी चालू आहे का?
आता पोलीस स्टेशनला दादा आपण जातच आहोत.
काय तपासाबद्दल तुम्ही माहिती जाणून घेतली?
पोलिसांनी हा विषय खूप गांभीर्याने घेतला आहे. DYSP यांना तपासाचे मुख्य जबाबदारी दिली आहे आणि मला विश्वास आहे की पुढच्या 10 दिवसात या गुन्ह्यात कोण कोण कसे कसे इन्व्हॉल्व आहे माझी माहिती मी त्यांना दिली आहे. एक इथला पॉलिटिकल लीडर पण इन्व्हॉल्व आहे अशी माझी माहिती आहे. आणि त्यांनी एक रॅकेट म्हणजे इथे न राहणारे किंवा ज्यांच्याकडे काही कागदपत्र नाही त्यांना बनवा बनवी करून काही सरकारी अधिकारी पण यात पैसेचा लालचने भारतीय नागरिकत्व देण्याचं पाप केलं आहे, त्यांना आम्ही सोडणार नाही.
आतापर्यंत जो काही या प्रकरणामध्ये तपास झाला ते समाधानकारक तपास आहे का?
वास्तविकरित्या गेल्या आठवड्यात मी आलो.
नाही, गुन्हा दाखल होऊन जवळपास महिना व्हायला आला.
वास्तविकरित्या गेल्या आठवड्यात मी आलो त्यावेळी मला कळलं आणि त्यानंतर गेल्या 5 दिवसात दिल्ली आधार कार्डचे चेअरमॅन, नंतर जे नॅशनल रजिस्ट्रार, महाराष्ट्राचे अधिकारी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा झाल्यानंतर स्वयं मुख्यमंत्र्यांनी आता <clears throat> गृह मंत्रालयाने SP ना लक्ष द्यायला सांगितलंय, SP ने DYCP, म्हणून याचा पुढे तपास गतीने पुढे जाणार, कोणी याला स्लो डाऊन करू शकणार नाही.
ज्या लोकांनी हे प्रमाणपत्र काढलेले आहेत त्यांनी पण बनवाबनवीच केली ना, मग त्यांना आतापर्यंत आरोपी केलेला नाही, जे 82 लोक आहेत.
कोणालाही मी तर सुटू देणार नाही.
नाही, या पोलिसांच्या बद्दल तुम्ही काहीच म्हणत नाही आतापर्यंत जो काही तपास आहे.
4 दिवसात तुम्ही मी एवढी प्रगती केली हे तर सांग रे दादा, एकालाही सोडू जाणार नाही, सुटणार नाही असं SP ने मला स्वयं सांगितलंय.
तपासात
एक भी आरोपी को फिर वो लाभार्थी है या लाभार्थी के लाभार्थी जो है किसी को नहीं छोड़ेंगे.
सर, नेता तुम्ही म्हणतायत, एक नेता पण आहे, कोण आहे तो नेता आणि कोणत्या पक्षात आहे?
सगळं एकाच झटक्यात हळूहळू.
सर, आरोपींची संख्या किती आहे? बांगलादेशीचं काय कनेक्शन वगैरे आहे का या सगळ्या प्रकरणात?
मी फक्त सोप्या भाषेत सांगितलं, जो इथला नाही आहे, ज्याच्याकडे इथलं काहीच कागदपत्र नाही आहे, इथलं जन्म प्रमाणपत्र नाही आहे, असेही 80 लोक आहेत.
ते भारतीय नाहीत का?
आता ते तर शोधणार ना पोलीस. ज्यांच्याकडे कागदपत्र नाही, तुमच्याकडे आहे, माझ्याकडे आहे, सगळ्यांकडे आहे, यांच्याकडे नाही, म्हणूनच त्यांनी असे खोटे कागदपत्र दिले. कोरे कागद देऊन त्याला हॉस्पिटलने जन्म प्रमाणपत्र दिलं आहे.